लगन उतरलं, लगन उतरलं बाई ते आंब्याच्या आंब्याच्या सऱ्यानं, बाई ते आंब्याच्या आंब्याच्या सऱ्यानं हुंडा दिलाय ग, दिलाय ग सासऱ्यानं, हुंडा दिलाय ग, दिलाय ग सासऱ्यानं. माडीवर माडी, माडीवर कोण गेली बुचुड्यावाली, सोन्याचा गैना लेली शहरवाली. लगन उतरलं, लगन उतरलं, आंबा सोडून सोडून पिपरी खाली, आंबा सोडून सोडून पिपरी खाली, नवर देव ग, देव ग छत्री खाली, नवर देव ग, देव ग छत्री खाली. माडीवर माडी, माडीवर कोण गेली बुचुड्यावाली, सोन्याचा गैना लेली शहरवाली. नवरीला ग तेल साडी, नवरीला ग तेल साडी, तुम्ही ज्ञान काय घाई घाई, तुम्ही ज्ञान काय घाई घाई. लग्न लाग ग, लाग ग याच बाई, लग्न लाग ग, लाग ग याच बाई. माडीवर माडी, माडीवर कोण गेली बुचुड्यावाली, सोन्याचा गैना ल्याली शेरवाली. मंगल अष्टका, मंगल अष्टका, बामण बोलतोय बोलतोय घाई घाई, बामण बोलतोय बोलतोय घाई घाई. बाई ती अशी काय रडती ग, बाई अशी काय रडती ग, ती तर नव ग, नवगरीची आई. माडीवर माडी, माडीवर कोण गेली बुचुड्यावाली, सोन्याचा गैना ल्याली शेरवाली. तुळगसीला पाणी, तुळगसीला पाणी, तुत घालन माया बाई, तुत घालन माया बाई. बाई तुझी काय म्हणी कन्या दुसऱ्याच्या काय घरी जाई, तिथं बाईन तुझी कन्या न दुसऱ्याच्या काय घरी जाई. माडीवर माडी, माडीवर कोण गेली बुचुड्यावाली, सोन्याचा गैना ल्याली शेरवाली. तुळशाबाईचं, तुळशाबाईचं हिचं स्वागत करूया, हिचं स्वागत करूया.
बाई मांडकवाच्या दारी चईला घेर काय धरूया.